लोकांना त्यातून आता कमी झाले. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या दीड महिन्यामध्ये आम्ही आपल्यातर्फे महसूल खात्यातर्फे सुमोटो ही मोहीम राबवतो आहे. आणि हे करून म्हणजे आता अर्जदार नाही आला तर काय त्याची वाट नाही बघायची, तर आम्ही आता पुढाकार घेतो आहे आणि त्यांचे लिगल हियर्स हे सातबारा आणण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे त्याला साधारणतः जिवंत सातबारा म्हटला आहे, काही ठिकाणी मृत नाव आहे, त्यामुळे त्याला मृताचे नावं कमी करून जिवंत सातबारा करणे अशी मोहीम राबवण्याचा निर्णय आपण केला आहे.
आपला खूप चांगला उपक्रम आहे जिवंत सातबारा. याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट क्लॅरिफिकेशन द्याल की वारस चढवताना त्यांनी सक्सेशन सर्टिफिकेट न मागता तलाठ्याचं वारसा हक्काचं प्रमाणपत्र जर भेटलं त्याप्रमाणे करावं, नाही तर सक्सेशन सर्टिफिकेट काढण्यात दहा हजार खर्च येते भाऊ, चार चार महिने निघत नाही. एवढं फक्त क्लॅरिफिकेशन तहसीलदार लेवलवर करावं लागेल.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप चांगला उपक्रम राबवला आहे. सन्मान्य आमदार महोदयांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ती राज्याला मोहीम सुरू होते, चांगली गोष्ट आहे. मला एकच फक्त शंका थोडीशी जी प्रत्येक ठिकाणी सतावते तेवढी मी आपल्याला विचारतो या अनुषंगानं, की आता सात बारावर आणि वडोली पार्जी वडिलोपार्जित इस्टेटीवर मुलींचा नाव दाखवलं जातं, मुलींचं नाव दाखल दाखल केलं जातं, ते मुलींचं नाव किंवा त्यांच्या वारसांचं नाव कधीपर्यंत असावं या संदर्भामध्ये क्लॅरिफिकेशन नाही. याचं कारण असं की मुली समजा महाराष्ट्राची मुलगी रा-, गुजरातला दिलेली आहे, राजस्थानला दिलेली आहे, आता तिच्या हिश्श्याची जागा किंवा तिच्या हिश्श्याची स्थावर मालमत्ता ती कधीतरी येऊन हक्क सांगणारच आहे, तर मी कशाला त्या ठिकाणी तिचं रक्षण करू, असा एक विषय होतो. वर्षानुवर्ष ते दस्त देखील भरत नाही आणि म्हणून मुलीचं नाव लागावं ह्याला माझा विरोध नाही, परंतु त्याच्या पुढे किती पिढ्या ते नाव लागलं जावं याच्या संदर्भामध्ये कुठेही क्लॅरिफिकेशन नाही. अनेक अधिकाऱ्यांना मी विचारलं तर ते काही सांगत नाहीत. तर त्या संदर्भात आपण काय माहिती देऊ शकाल काय की किती पिढ्या मुलीचं नाव पुढे त्या वडिलोपार्जित इस्टेटीला लागू शकतं?
प्रशांत, एक एक मिनिट मंत्री महोदय, प्रशांत लवले.
दोन भाग आहे.
यामध्ये बरीच वर्ष जे मृतांची नावं आहेत तर बरीच लोक त्या गावात राहत नाही. आणि होतंय काय मंत्री महोदय, समजा एकाला तीन मुलं आहेत तर गावात माहीतच नसतं, तिसरा मुलगा तो लहानपणापासून दुसरीकडे असतो पण त्याचा हक्क अबाधित असतो. तर याची पेपर नोटीस जर दिली आपण एक महिना पूर्व की अशी अशी आम्ही ही मोहीम राबवतोय, असे असे मृत लोक मृत लोकांची नावं टाकून किंवा यांचे सातबारा आम्ही जिवंत करणार आहोत, तर तलाठ्याला काय होतं मंत्री महोदय, तलाठी काय करतात कधी कधी मुद्दाम काहीतरी चूक करतात, पण ते तीस वर्ष लागतात ती चूक सुधारायला सुप्रीम कोर्टापर्यंत, आणि नंतर त्या तलाठ्यावर काही कारवाई होत नाही, तो रिटायर झालेला असतो. म्हणून माझी विनंती आहे आता करताना सर्वांना नोटिसेस देऊन, म्हणजे पेपर नोटीस किमान देऊन एक महिन्याची मुदत देऊन ते वारसा जर लावले तर ते जास्तीत जास्त योग्य प्रमाणे राहतील, हा माझा सजेशन आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये पहिला प्रश्न रणधीर सावरकरजींनी यांनी याच्याबद्दल उपस्थित केला. सक्सेशन सर्टिफिकेटची याच्यामध्ये फार गरज नाही आहे, कारण आपण तहसीलदारही लिगल हिअर्स त्या ठिकाणी चौकशी करून करू शकतं. त्यामुळं शंभर टक्के आम्ही तहसीलदार मार्फत लिगल हिअर्स सर्टिफिकेट इश्यू करून त्या ठिकाणी आपण सातबारा नोंदी घेऊ, जिवंत सातबारा नोंदी घेऊ, कारण सक्सेशन सर्टिफिकेटला सहा सहा महिने लागतात आणि आपण त्याची प्रसिद्धी करून देणार आहे. त्यामुळे कोणाचं काही ऑब्जेक्शन आलं तर आपण ते विचारात घेऊ. माननीय भास्कर जाधव साहेबांनी सांगितलं की बहिणीचे नावं, आता यामध्ये supreme court, high court, civil कोर्टाचे इतके निकाल आहे की कुठल्याही वडील मयत झाल्यावर त्यांच्या बहिणीचे, त्यांच्या पूर्ण परिवाराचे नावं त्या सातबारावर येतात. आता कुणाचं नाव सातबारावरनं काढलं, जोपर्यंत तो हक्क सोडण्याचा लेख लिहित नाही, हक्क सोडण्याचा लेख जोपर्यंत संबंधित वारसदार लिहित नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही, म्हणजे त्या सिव्हिल कोर्ट केस होतील, हायकोर्टमध्ये केस जातील, कुणालाही अधिकार नाही. जोपर्यंत ते ती बहीण हक्क सोडत नाही तोपर्यंत कुणालाही असे अधिकार नाही आहे.
मागत राहणार, ते बघणार कोण, त्याचा दस्त भरणार कोण, त्या कुठे आहेत, काय आहेत. त्यामुळं ती प्रॉपर्टीची इतकी हानी होते, कारण प्रॉपर्टीचा दस्त मी भरायचा आणि आयत्या वेळेला हक्क कुणीतरी येऊन सांगायचा, मग मी का भरावं, तिथे राख.
याबद्दल काही आपल्याला याबद्दल काही वेगळा विचार आता आपल्या प्रश्नाचा करावा लागेल, कारण फारच लिगल प्रश्न आहे, लिगल आहे, थोडा विचारपूर्वक करणारा विषय आहे, प्रॉपर्टीचा संबंध विषय आहे आणि वारसांचा विषय आहे. त्यामुळे थोडा याच्यात काय सुप्रीम कोर्टाचे नवीन नवीन याच्यामध्ये डायरेक्शन ते बघावं लागेल. तिसरा, प्रशांत बंब साहेब, ही गोष्ट खरी आहे की आता सर्व विधानसभा सदस्यांना पुढाकार घ्यायचा आहे. जरी आम्ही ही मोहीम राबवली आहे तरी आपले सर्व सर्व शहर ग्रामीणमधले तर आपल्या सर्व विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे, याचा जी आर आम्ही इश्यू केला आहे काल, जी आर इश्यू करतोय. विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात यामध्ये बैठका घ्याव्या, तहसीलदार एस डी ओ सोबत आपण बैठका घ्याव्या आणि बैठका घेऊन आपापल्या मतदारसंघात हा प्रकल्प आपण हा योजना आपण राबवावी, जेणेकरून जो शेतकरी आपल्या मतदारसंघातला आहे त्याला जे हेलपाटे मारावे लागतात ते हेलपाटे मारावे लागणार नाही. ज्या जितका जास्त याच्यामध्ये विधानसभा सदस्य इन्व्हॉल्व्ह होतील तेवढी ही मोहीम यशस्वीपणे होईल. कारण जसं श्वेताताई महल्ले यांनी स्वतः चार बैठकी तहसीलदारकडे घेतल्या, एस डी एमकडे घेतल्या, प्रांताकडे घेतल्या. माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात या बैठकी घेऊन या संपूर्ण योजनेला आपण त्या ठिकाणी पुढे न्यावं आणि आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती मी सभागृहाला करतो.
राऊत साहेब एक हा.
अध्यक्ष महोदय.
चांगला निर्णय हा, आपलं अभिनंदन यासाठी. पण शहरामध्ये राबवत असताना शहरामध्ये नागपूरमध्ये एकच तहसीलदार आहे आणि सहा मतदारसंघ आहेत. अशा वेळेला तिथली यंत्रणा कशी आपण उभारू शकाल त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करावं.
महोदय, संपूर्ण हा शेती विषयाकरता आहे. आपण नाग शहराकरता सिटी सर्वे आहे, शहराकरता तलाठ्याकडे होणार नाही. हा हा विषय मुळात ग्रामीणमध्ये असलेल्या शेतकऱ्याच्या सातबारांचा आहे. त्यामुळे हा विषय कृषी विषयक जमिनीबद्दल आहे, अकृषी जमिनीबद्दलचा विषय नाही.
मनीषाताई, मनीषाताई चौधरी बोलणार आहे तुम्ही? एक मिनिट. संजयजी लोढा साहेब,
विधानसभा विधेयक क्रमांक इकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दो हजार पच्चीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
हे वाचायचं का? प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनिय नियमन विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला.
अनुमतीने दो हजार पच्चीस से विधानसभा विधेयक इकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन विधेयक दो हजार पच्चीस मांडतो.
आता संजय कुठे बोलून द्या ना. एक मिनिट राहिले. सन दोन हजार पंचवीसचे एक मिनिट येत राहिले. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले. बोला,
इन्फॉर्मेशन या विषयावर बोलत आहे मी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात अंबरनाथ तालुक्यात काकोळे गाव व गोरपे, शिरवली आंबे या गावाच्या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित सुपी सुपीक शेतजमीन शेतकऱ्यांच्या संपत्तीशिवाय एम I D C भू भूसंपादनात समाविष्ट समाविष्ट सात बारा सदरी असलेली नोंद रद्द करून सात बारा कोरा करण्याच्या मागणीसाठी M I D C C भू भूसंपादन रद्द करून शेती आणि शेतकरी वाचवण्यासाठी बेमुदत अमर उपोषणावर बसलेले आहेत.
काय ते
अध्यक्ष महोदय, या जमिनी शेतकऱ्यांच्या वर्षानुवर्षाच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत. यावर अशा प्रकारे नोंद केल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या कोणताही विकास होत नाही.
काय द्यायचं
त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी ह्या आधी अनेक आंदोलन केले आहेत.
यांचं काय सांगायचं त्यांनी ना?
त्यांनी सातबारे
ठीक आहे, मी नोंद घेतली तुमची.
वरच्या वरच्या नोंदणी नोंद नोंद.
संजयजी, हो
अध्यक्ष महोदय,
संजय,
अध्यक्ष महोदय,
तुम्ही नव्हते इथं तेव्हा, ज्यावेळेस आम्ही नाव बघितलं तुम्ही नव्हते इथं, बघितले ना पण नव्हते.
अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आज
हा संजयजी.
माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी आज मांडलेला अध्यक्ष महोदय, आणि त्यावर माझे मी विचार मांडण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आजचा आपण अंतिम आठवडा प्रस्ताव जर बघितला अध्यक्ष महोदय, तर यामध्ये विविध विषयांना विरोधी पक्षाच्या सदस्यांनी किंवा नेत्यांनी स्पर्श केलेला अध्यक्ष महोदय. त्यामध्ये महत्वाचा म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था, की जो मी पाहतोय वीस एकवीस वर्षापासून की जवळपास ऐंशी टक्के अंतिम आठवडा प्रस्ताव कायदा सुव्यवस्थेवरच असतो. आणि अध्यक्ष महोदय, ही परंपरा झालेली आहे आपल्या सभागृहाची की अंतिम आठवडा प्रस्ताव जवळपास कायदा सुव्यवस्थेला धरून असतो. कारण पंधरा वीस दिवस आपण कायदा सुव्यवस्थेवर बोलत नाही, शेवटच्या दिवशी आपण कायदा सुव्यवस्थेवर अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं बोलतो. आणि मग जे आपलं राजकारण आपल्याला करायचं असतं, ज्या विषयावर करायचं असतं महाराष्ट्रामध्ये, ते विषय जनतेमध्ये शेवटच्या वेळेस जावेत, हा त्यामागचा विरोधी पक्षाचा हेतू असतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तो एक विषय अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय शेतकरी हा विषय अध्यक्ष महोदय, सिंचनाचा विषय आहे, पीक विम्याचा विषय आहे, शाळेंचे विषय आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विषय आहे, पुतळे आणि त्यामुळे होणारा ज्या काही घटना घडतात त्याचा विषय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय रेती म्हणजे वाळूवर अध्यक्ष महोदय यामध्ये विषय मांडण्यात आलेला आहे, एस टी बसेसवर आहे, अशा प्रकारे उद्योगावर आहे, अशा प्रकारे विविध विषय या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आहेत. आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, शहरांमधले जे विषय आहेत, येण्याचे विषय आहेत, काही भ्रष्टाचार.